ग्रामसभेचे विषय की बालविवाह, विधवा, हुंडाबळी व महिला शक्तीबाबत चर्चा करणे, शबरी रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थी निवड करणे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना सन 2024-25 पूर्ण कृती आराखडा तयार करणे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना सन 2024-25, 25-26 चा आराखडा
2 लाखाचे लाईट लागलेले का रे गावात?
दाखवा.
गावात 2 लाखाचे लाईट लागलेले आहे का LED? अरे तू फक्त एमबी बनवतो आणि पैसे काढून घेतो. 2 लाखाच्या लाईट मध्ये ते झगमग गाव होईल रे. झगमग होईल. एक वेळेस चौथ्या वेळेला तू म्हणतो, चौथ्या महिन्यात 99,900 काढतो, अजून दुसऱ्या महिन्यात 99,300 काढतो. 2 लाखाचे लाईट दाखवलं इथं, दाखव तुझे किती जमली वाउचर बनतो.
आज बोला तुम्ही, उद्या आम्हाला काय दाखवताय तुम्ही?
तुम्ही एलईडी प्रोसेसिंग कशाला आणले? कपाळ लावायला? तुमच्याजवळ व्हाउचर नाही, तुमच्याजवळ एमबी नाही, तुमच्याजवळ किर्द नाही, कशाला आले मग तुम्ही?
प्रत्येक सभेला उद्या.
कशाला आले नाही तुम्ही?
उद्या कधी येणार आहे मग?
तुम्ही आले कशाला इथं?
कोणते दिवस?
वाटल्यास आजची उद्या घ्या, पण आम्हाला किर्द पाहिजे आणि बँक पासबुक पाहिजे.
तुमचे कॅशबुकचं रजिस्टर दाखवा आम्हाला.
अरे, ग्रामसभा झाली नाही, कोणते करा, पहिलं गेलं, आताच विचारताय ते सांगा. पहिलं गेलं ते आता पहिलं सोडा. आताच सांगा काय ते पहिलं ते विषय द्या. हा, पहिले गेले ते.
ए, आजचं काढ.
हा, आताच काढ, पहिले गेले ते. हा, आताच पाहिजे आम्हाला.
आजचं काढ.
तुम्हाला लोकांना हिशोब द्यायचा नाही.
पहिलं गेलं ते पहिलं.
ए, चला, चला.
पहिलं गेलं.
काय नाटकं करते तुम्ही? चलो, चलो, चलो. खाऊन घेतले पैसे.